क्रॉस कट ब्लाऊजला अस्तर जोडून घेणार आहोत आणि हे 4 टक्सचं ब्लाऊज आहे, पण हे क्रॉस कट आहे आणि हे आंध्रामध्ये खूप चालतात. ज्याला कटोरीचं टोक आवडत नाही त्यांच्यासाठी हे ब्लाऊज आहे. एकदम परफेक्ट बसतं, खूप छान असं याला पफ येतो. तर तुम्हीसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर नक्की ट्राय करा, कारण ही आंध्रा साईडला खूप फेमस ही कटिंग आहे. तर याच कटिंग आज आपण अस्तर जोडून घेणार आहोत आणि आता आपण पार्टमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत, कारण लॉंग व्हिडिओ खूप म्हणजे बऱ्याच जणांना पाहायला खूप कंटाळा येतो, त्याच्यासाठी पार्ट टू पार्ट आपण असे व्हिडिओ बनवणार आहोत. आणि तुम्ही कमेंट्स करा की तुम्हाला पार्ट व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट्स करा. चला आपण आता अस्तर याला जोडून घेऊया. सर्वप्रथम आपण पाठीपासून जोडायला सुरुवात करणार आहोत. बॅक साईड आपण जोडून घेऊया पहिले. आता अगोदर आपण उलटं सुलटं पाहूया, कारण हा कपडा खूप सुळसुळा आहे, खूप म्हणजे खूपच सुळसुळा आहे कपडा. तर याला आपण व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं आहे परफेक्ट. आता ही टीप आपण अस्तरच्या साईडने द्यायची आहे, कारण ही टीप आपलं अस्तर एकदम व्यवस्थित असं परफेक्ट बसलं जातं आणि असं उचकल्यासारखं वाटत नाही, त्याच्यासाठी आपल्याला ते एक टीप द्यावी लागते. आता आपण कव्हर शिलाई म्हणजेच वरची टीप देणार आहोत परफेक्ट. आणि ही टेप देताना मात्र अजिबात मागं पुढं होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एकाच लाईनमध्ये आपल्याला टीप द्यायची आहे. आणि हे अस्तर जॉईन करताना मात्र एक हात इथं ठेवायचा, एक हात इथं ठेवायचा आणि ह्या हाताने आपण असं सरकून घ्यायचं आहे, म्हणजे कुठं जर खाली असा चोळ असेल तर तो येत नाही. असं ही परफेक्ट अशी अस्तर जोडण्याची पद्धत आहे. पाहू शकता इथं थोडंसं आपलं हे तरी पण झालेच आहे, थोडं आपल्याला इथं हे काढून घेऊया, कारण कपडा खूप सुळसुळा आहे.
हे आपल्याला हे असं सारून घ्यायचं आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि आता आपण कारण खूपच सुळसुळा कपडा आहे, पाहू शकता इथं थोडासा चोळ आहे तो आपण पाहू शकता. असं तुम्ही जर हात असा फिरवला तर तुमचं जर चोळ असेल तर नक्कीच असं खालीवर दिसतं. तर आता आपलं हे परफेक्ट आलेलं आहे. आता हे साईडचा जो कपडा आहे एक्स्ट्राचा तो आपण कट करून टाकायचा आहे. आता आपण ह्याला मधून टिप मारून घेऊया, कारण आपल्याला गळा कट करायचा आहे. तर आपण इथून टिप मारून घ्यायच्या, म्हणजे आपला जो गळा आहे तो परफेक्ट कट होऊन कमी जास्त होणार नाही, कारण ब्लाऊज पीस हा खूपच सुळसुळा आहे, त्यासाठी आपण ही टीप मारून घेतलेली आहे. आणि हे आपण आता व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे आपल्याला सेंटर. हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण आता हे कट करून टाकायचा आहे परफेक्ट. आता आपण जुनं ब्लाऊज आहे, जुन्या ब्लाऊजवरून आपलं गळा, तर मागचा गळा आहे 9.5 इंच. मागचा गळा किती आहे? 9.5 इंच आहे. तर आपण 9.5 ठेवूया, किंवा आपण हे सुद्धा मोजू शकतो. 3 इंचच आपलं हे उरलेलं आहे, 9.5. आता हे 4 उरतंय, म्हणजे आपलं हे शिलाई मार्जिन, इथली मार्जिन इथली तर आहे, पण हे आपली 3.75 आपलं, तर आपली करेक्ट अशी आपली शिलाई इथून येणार आहे शोल्डरची. तर आपण थोडंसं खाली घेऊया, म्हणजे तुमचा गळा आहे तो परफेक्ट होईल. आणि गळा रुंदी आपण 2.25 ठेवलेली आहे, पाहू शकता परफेक्ट असं हे. आता परफेक्ट अशी आपली झालेली आहे गळा कटिंग. आता आपण याला टक्स देऊन घेऊया. इथं तुम्हाला इथं हात ठेवायचा आहे आणि इथं हात ठेवायचा आहे, फक्त हे असं ह्या हाताने फक्त हे असं करायचं, म्हणजे तुमचं जो टक्स पॉईंट आहे तो बरोबर त्याच अंतरावर येतं. इथं सुद्धा तुम्हाला त्याच प्रकारे इथं असं इथं अंतर हे असं करून घ्यायचं आहे.
तर या प्रकारे तुमचं मागचा भाग रेडी झालेला आहे. आता हे आलं आपलं 4 टक्स, क्रॉस कटिंगमध्ये 4 टक्स आहे. तर आपण हे सेम असं हे याला जोडून घेऊया. हे असे टक्स घेऊन लावून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये उलटं सुलटं, पहिलं म्हणजे उलटं सुलटं बघायचं आहे, आपलं उलटं सुलटं आहे का. तर आपलं हे उलटं आहे, हे असं ठेवून द्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही इथं पिन सुद्धा लावू शकता, कारण म्हणजे अशी या पद्धतीने पिन सुद्धा लावू शकता, कारण खूप कपडा सुळसुळा आहे. एकदम हलक्या हाताने दमाने आपण शिवून घ्यायचे, म्हणजे खालच्या ज्या मेन फॅब्रिक आहे तिथं चोळ येणार नाही. तर ही आहे अस्तर जोडण्याची परफेक्ट अशी पद्धत, म्हणूनच खूप ब्लाऊज येतात. आपण अस्तरच व्यवस्थित पहिल्यांदा अस्तरपासूनच फिनिशिंग द्यायला सुरुवात करतो, त्यामुळेच ब्लाऊज खूप येतात, गिऱ्हाईक पण खुश असते आणि आपलं पण काम खूप चांगलं चालते. तर या पद्धतीने तुम्हाला अस्तर जोडायचं आहे. आता आपण दुसरी साईड ठेवून घेऊया. पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे आपलं अस्तर जोडून झालेलं आहे तयार. तर आता आपण ही साईड पण आपण याच प्रकारे जोडणार आहोत. इथं आपल्याला पिन लावून घ्यायची आहे.
तर या प्रकारे तुम्हाला अस्तर जोडून घ्यायचं आहे, साईडचा कपडा कट करून टाकायचा आहे. आणि हे होतं 4 टक्स ब्लाऊज आहे, पण हे क्रॉस, एकदम क्रॉस कपडा आपण कटोरी जशी ठेवतो तसं आपलं हे पूर्ण आपण हे क्रॉसमध्ये ठेवलेलं आहे. तर पाहू शकता हे असं आपलं दोन्ही पण आपण तयार करून घेतलेलं आहे. आपण आता याला टक्स देऊया. तर या प्रकारे आपला पप तयार झालेला आहे, परफेक्ट पाहू शकता, एकदम कटोरीसारखाच आपला पप तयार झालेला आहे. आता आपण या साईडचं करून घेऊया तयार. तर या साईडनी सुद्धा पाहू शकता एकदम परफेक्ट असा हे आपला पप तयार झालेला आहे. आणि हे पूर्ण क्रॉस आहे, पूर्ण क्रॉस आहे, एकदम क्रॉस परफेक्ट.